एकशे पंधरा दहाची एकशे पंधरा एकशे पंधरा एकशे पंधरा एकशे पंधरा एकशे पंधरा रुपये साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे एक एकशे पाच एकशे दहा एकशे अकरा एकशे बारा पंधरा एकशे पंधरा एकशे पंधरा एकशे पंधरा एकशे पंधरा एकशे पंधरा.
एकशे पाच.
बोला चला वीस पंचवीस तीस रुपये नऊशे तीन साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा एकशे अकरा एकशे अकरा बारा पंधरा एकशे पंधरा एकशे पंधरा पंधरा किती? चला पंचवीसशे नव्वद नव्वद चला नव्वद शंभर शंभर मध्ये दहा कर यमला याला पाच कर बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये नऊ तीन कर रे यमला बारा राहते. बोला
मला ऐंशी रुपये करा.
चला ऐंशी रुपये शंभर रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये बोला एकशे दहा रुपये
करा ना दहा करा.
एकशे पंधरा रुपये दोनशे लगे रे. मला एकतीस एकतीस मला एकतीस एकतीस चाळीस पन्नास साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी रुपये. बोला पाहून तुम्हाला सत्तर दहा कर आठशे अडतीस दहा कर. चला ऐंशी नव्वद शंभर बोला शंभर रुपये एकशे एक एकशे दहा रुपये एकशे अकरा
याच
एकशे अकरा एकशे अकरा रुपये.
असं फोकस रोख.
बोला पंचवीसशे. चला ऐंशी नव्वद शंभर एकशे एक एकशे पाच एकशे दहा रुपये एकशे अकरा वीस एकशे वीस एकशे वीस सुनील लहान देऊन शिरलं मान रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये देऊन शिरला मान.
एकशे अकरा.
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर शंभर रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये मान.
त्रेचाळीस मध्ये वीस कर यमला.
बोला
आपल्याला दहा अकरा करा आपलं.
बोला एकशे दहा रुपये एकशे एकवीस एकशे एकवीस एकशे एकवीस रुपये एकशे एकवीस रुपये.
अकरा करा आपल्याला अकरा.
ही किती वाली?
दहा वाली चांगले तसे, पण हे दहा वेगळे एकाच मालकाच्या आहे सगळ्या, पण दहा वेगळ्या टाकल्या, सदतीस वेगळ्या आणि दोन बदलाय.
बोला. चला सत्तर ऐंशी नव्वद शंभर. चला शंभर रुपये. शंभर रुपये निवडायचे ती नऊशे नका शंभर रुपये एवढं. मला भाजी बघा.
वो निकाल के ले पहले गाड़ी, उसके बाद.
बोला. चला ऐंशी नव्वद शंभर रुपये. बोला बोला ऐंशी रुपये, नव्वद, शंभर, एकशे एक, एकशे दोन, पाच, दहा, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा, आठ रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव. रेवण शेटकर एक्क्याण्णव रुपये. चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये. बोला शहाऐंशी रुपये. बोला शहाऐंशी रुपये. बोलायचं का? शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये रे. बोला एकशे एकवीस, तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस.
ए डीजीपी माऊली सात सात कर.
चला शंभर, एकशे दहा रुपये, एकशे वीस, पंचवीस, तीस, एकशे तीस, एकतीस, पस्तीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस रुपये करा दोन शेटला. बोला किती रे? चला दहा, वीस, तीस, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये करा इंडियम. पुढे किती? चला सत्तेचाळीसशे. वाले बोला. बोला एकशे एक, एकशे अकरा, एकशे वीस, एकवीस, पंचवीस, तीस, एकशे तीस, एकशे तीस रुपये करा ना पाच पाच.
एकशे दहा अकरा बारा पाच डीजीपी, पाच डीजीपी, पाच माऊली.
बोला.
ऐंशी.
चला ऐंशी, नव्वद, शंभर. बोला शंभर रुपये. एकशे अकरा. बोला एकशे अकरा. नको. बोला अठ्ठावीसशे अठ्ठावीस. डोबळे, ए डोबळे.
अठ्ठावीस अनंत त्यांचे वासी.
एक्क्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे दहा, अकरा, बारा, पंधरा, वीस, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस करे.
हा, मग येऊ दे ना सर.